नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे आठ सप्टेंबर. तर आठ सप्टेंबरपासून मग पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे तर तो चालू झाला आहे. तर हा जो पंधरवाडा आहे तर हा एकवीस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. त्यामुळे मग आपल्याला पंधरा दिवसामध्ये आपल्या पितरांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळावे म्हणून मग आपल्या पूर्वजांची आपण सेवा करत असतो. आपल्या घरातील पितृदोष नष्ट व्हावा म्हणून आपण पितरांचे स्मरण करत असतो. पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळवण्यासाठी आपण श्राद्ध तर्पण करत असतो. तर हे एकूण पंधरा दिवस हे जे आपण सेवा करत असतो तर हे चालत असते. कारण की प्रत्येकांच्या पूर्वजांची तिथी वेगवेगळी असते, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पूर्वजांच्या तिथीच्या दिवशी श्राद्ध, पिंडदान, तर्पण हे केलं जात असतं. कारण की पिंडदान वगैरे हे केल्यामुळे आपले जे पितर पितर आहे तर ते तृप्त होतात आणि आपल्या घरातील पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी मग काही आपण उपाय सेवा हे करतच असतो. असे सांगितले जाते की पितृदोष दूर हो होतो फक्त एकदा, म्हणजेच की एकदाच न करता आपल्याला जो पंधरा पंधरा दिवसाचा पंधरवाडा आहे तर या पंधरा दिवसामध्ये आपल्याला दररोज संध्याकाळी एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर हा जो दिवा आहे तर हा दिवा मग संध्याकाळीच का लावायचा आहे, मग तो दिवा कसा लावायचा आहे, मग हा दिवा मग कोण लावू शकतं, तर याबद्दलची जी माहिती आहे तर आपण सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये सतत काय ना काय अडचणी निर्माण होत असतात, हे प्रत्येकाला समजत नाही. पण आपण बरेच असे असतो की आपण घरामध्ये आपल्या पूर्वजांची सेवा न करता आपण देवांची जास्त सेवा करत असतो. आता घरात अनेक अडचणी येत असतात. आता त्यामध्ये मुला-मुलींचे विवाह जुळत नसतील किंवा मग व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, घरामध्ये इतर व्यक्ती असतील त्यामध्ये सतत वादविवाद होतात. घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की सतत आजारी पडत असते, सतत काय ना काय दवाखाना लागलेला असतो मागे. ह्या ज्या बऱ्याच गोष्टी आहेत तर ह्या घरामध्ये सतत घडत असतात, पण हे आपल्याला समजतच नसते. आपण मग इतर जे उपाय आहे तर ते उपाय आपण करत असतो. एखाद्या गुरुजींकडे जात असतो, मग त्यांनी त्यांच्याकडून आपण माहिती घेत असतो किंवा आपल्या ग्रहामध्ये म्हणा किंवा कुंडलीमध्ये काही दोष आहेत का हे आपण बघत असतो. पण घरातील जर आपल्या पितृदोष जर आपल्याला लागलेला असेल, आपल्या घराला पितृदोष लागला असेल तर मग आपण कितीही पूजा केल्या तरीही पितृदोष दूर होत नाही. त्यासाठी मग आपल्याला आपल्या पूर्वजांच्या किंवा आपल्या पितरांच्या सेवा उपाय करणे महत्त्वाचे आहे. म्हणून मग आपल्याला इतर दिवशी म्हणजेच की वर्षभर आपल्याला आपल्या पूर्वजांच्या सेवा करणं होत नाही. त्यामुळे मग कारण की हा जो पंधरा दिवसाचा कालावधी असतो हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो आपल्या पूर्वजांच्या सेवा, श्राद्ध, पिंडदान करण्यासाठी. आपल्या घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल तर ह्या पंधरवाड्यामध्ये आपण ज्या सेवा केल्या तर त्या सेवा केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं आणि आपले पितर जे आहेत तर ते पितर तृप्त होतात आणि आपल्याला मग चांगला आशीर्वाद देत असतात. तर आता आपल्या घरामध्ये कितीही दुःख असेल, दारिद्र्य असेल, संकटे दूर होण्यासाठी मग आपण काही सेवा उपाय हे करतच असतो. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, दररोज पंधरा दिवस आपल्या घरामध्ये जी व्यक्ती आजारी असेल किंवा मग एखादी व्यक्ती सतत त्या व्यक्तीमध्ये नकारात्मक बोलण्याची सवय असेल किंवा वादविवाद होत असतील त्या व्यक्तीचे किंवा तुमच्या मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील, तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, दररोज त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून मग स्नान करायला सांगायचं आहे. कारण की बऱ्याच वेळा ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या व्यक्तीला पितृदोष लागल्यानंतर मग ह्या गोष्टी घडत असतात, त्यावेळेस आपल्याला समजत नाही. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की आता हिंदू धर्मामध्ये पितृपक्षात आपण कोणतेही शुभकार्य केले जात नाही, हे सगळ्यांना माहितीच आहे. आता पितृपक्षात केवळ म्हणजेच की भाद्रपद महिन्याला पितृपक्षाची सुरुवात होते. तर आता हा जो पंधरवाडा आहे तर ह्या पंधरवाड्यामध्ये आपल्याकडून आपल्या पूर्वजांच्या जेवढ्या सेवा करणं आपल्याला शक्य होत असेल तेवढ्या सेवा आपल्याला आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्या घरामध्ये लहान मूलबाळ असेल, ते सतत आजारी पडत असेल किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती अशी आहे की ती खूप कष्ट करते पण त्या कष्टाला पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा मुला मुलींची विवाह जुळून येत नसतील, तर त्यावेळेस आपल्या घराला जो दोष लागलेला असेल तर त्यावेळेस पण ह्या गोष्टी घडत असतात. तर आपल्याला जो संध्याकाळी दिवा लावायचा आहे तर तो दिवा कुठे लावायचा आहे, तर हा दिवा आपल्याला संध्याकाळी सहाच्या नंतर लावायचा आहे. आता हा दिवा आपण त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कणिक घ्यायचं आहे, थोडंसं कणिक मळायचं आहे. आता कणिक मळत असताना त्यामध्ये आपण दररोज कणिक मळतो पण त्यामध्ये मीठ टाकून कणिक मळत असतो. पण हे कणिक मळत असताना आपल्याला काय करायचं आहे की त्या कणकेमध्ये थोडीशी हळद टाकून कणिक मळायचं आहे आणि आपल्याला एक दिवा बनवायचा आहे कणकेचा आणि थोडासा दिवा असा चांगला बनवायचा आहे, म्हणजेच की मोठा बनवायचा आहे, म्हणजे त्या तो दिवा एक दोन तास तरी राहिला पाहिजे, एवढं त्या दिव्यामध्ये तेल टाकता येईल असा दिवा बनवायचा आहे. दिवा बनवून झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, एखादी तुम्ही प्लेट घेऊ शकता किंवा मग एक विड्याचं पान घ्यायचं आहे किंवा तुम्ही आंब्याचं पण पान घेतलात तरीही चालेल. आणि त्या पानावरती मग काय करायचं आहे, आपल्याला आपण जो कणकेचा दिवा बनवला आहे तर तो कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होईल की दररोज प्रत्येकाला कणकेचा दिवा बनवणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग एखादी पंती पण घेऊ शकता, पंती घेऊन पण त्यामध्ये दिवा प्रज्वलित करू शकता. मग हा जो दिवा आहे तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तर जर तुमच्याकडं मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही तुपाचा पण दिवा लावू शकता. तर मग नंतर काय करायचं आहे, आता जर तुमच्याकडे आंब्याचं पान नसेल, विड्याचं पान नसेल तर तुम्ही मग त्या प्लेटामध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवू शकता आणि त्यावरती मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा प्रज्वलित करत असताना दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण की काळे तीळ जे आहेत तर पितरांना जास्त प्रिय असतात काळे तीळ आणि आपल्या घरामध्ये पितृदोष असल्यानंतर पण दूर होण्यासाठी मदत होते, म्हणून त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि नंतर मग काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर आपल्याला सगळ्यात पहिला दिवा तुम्ही देवघराचे तिथे पण लावू शकता, कारण की देवघरापुढे मग तुम्ही फक्त दिवा लावत असताना दिव्याचं तोंड दक्षिण दिशेकडे आलं पाहिजे अशा असा दिवा मग लावायचा आहे. कारण की दक्षिण दिशा जी आहे तर आपल्या पितरांसाठी मानली जाते, त्या दक्षिण दिशेकडे पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणून मग दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला हा दिवा दररोज लावायचा आहे. आता हा झाला एक देवघरापुढे लावलेला दिवा. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही हा दिवा मग गॅलरीमध्ये लावू शकता, खिडकीमध्ये जिथे कुठे थोडीशी जागा असेल तिथे पण लावू शकता. आणि नंतर मग आता दुसरा जो दिवा कुठे लावायचा आहे, आपला घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर तो उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायचं आहे. आणि आपण घरामध्ये ज्यावेळेस प्रवेश करत असतो त्यावेळेस उजव्या बाजूला हा दिवा एक लावायचा आहे. आता तिथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला कणकेचाच दिवा लावणं शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही पंती लावलात तरीही चालेल. मग तिथे पण आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण देवघरापुढे दिवा लावला आहे तसाच दिवा मग तुम्ही तिथे पण लावू शकता. मग तिथे दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये पण आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की घराचा जो मुख्य उंबरठा आहे उंबरठ्यामधूनच आपले पूर्वज म्हणा हे प्रवेश करत असतात, म्हणून आपल्याला तिथे एक असा दिवा लावायचा आहे. त्यानंतर म्हणजे की आपण पिंपळाचं जे वृक्ष आहे तर आता पिंपळाच्या वृक्षामध्ये पण पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते, म्हणून आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला पण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा प्रज्वलित करत असताना काय करायचं आहे की एक तांब्या भरून जल घेऊन जायचं आहे आणि त्या जलमध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल म्हणा किंवा मग तुम्ही थोडेसे काळे तीळ टाकू शकता आणि मग ते जे जल आहे तर ते जल आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. आणि मग तिथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः. ज्यावेळेस आपण कोणताही दिवा प्रज्वलित केला तर त्यावेळेस आपल्याला पूर्वजांचं स्मरण करायचं आहे, पूर्वजांचे आशीर्वाद म्हणजेच की आभार मानायचे आहेत किंवा आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल माफी मागायची आहे आणि मग असे आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहे. पहिला दिवा आपल्याला देवघरापुढे प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर मग तुम्ही एखाद्या खिडकीमध्ये गॅलरीत म्हणा तिथे पण दिवा प्रज्वलित करू शकता. आणि एक जो आहे मुख्य दरवाजा जो आहे आपला प्रवेशद्वार तिथे पण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि आता पिंपळाच्या वृक्षाच्या आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना पण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर मग अजून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. तर हा जो दिवा आहे तर किचनमध्ये प्रज्वलित करायचा आहे, कारण की किचनमध्ये म्हणा किंवा आपण ज दररोज जिथे पिण्याचं पाणी वगैरे ठेवतो किंवा मग तुम्ही गॅसच्या तिथे पण हा दिवा प्रज्वलित करू शकता. कारण की हा दिवा जर आपण जिथे पाणी पिण्याचं ठेवतो, माठ म्हणा किंवा हंडा म्हणा किंवा फिल्टर म्हणा, जिथे असेल तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की हा दिवा तिथे प्रज्वलित केल्यानंतर घरामध्ये सुखशांती कायम राहत असते आणि आपले पूर्वज जे आहेत तर आपल्यावरून आपल्यावरती तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर असे जे दिवे आहेत तर आपल्याला हे पितर पंधरवाड्यामध्ये दररोज प्रज्वलित करायचं आहे. आता प्रत्येकांना जर सगळ्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करणं शक्य नाही झालं तर तुम्ही घरामध्ये एक तरी दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. पण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याचं जे तोंड आहे तर दक्षिण दिशेकडेच तोंड करायचं आहे दिव्याचं, तरच मग तुम्हाला पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळत असतो आणि आपल्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होत असतो. त्याचप्रमाणे आपण जरी फक्त उपाय केले तरच असे नाही तर आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण पण करायचं आहे. स्मरण करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणतच मग स्मरण करायचं आहे. आता हा उपाय जो आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही महिला वगैरे करू शकते, पण तुम्ही घरातील मुलांना म्हणा किंवा मोठ्या व्यक्तींना पण तुम्ही करायला सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.